नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आता सध्या लग्न सराई चालले आणि लग्न सराईमध्ये अगदी आवर्जून बनवली जाते ती भाजी म्हणजे मटकीची उसळ. आज आपण खानदेशी पद्धतीने अगदी परफेक्ट अशी लग्नाच्या पंक्तीतली आचारी स्टाईल मटकीची भाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी काय केलं इथे मी रात्रभर एक कपभर मटकी ही भिजून घेतली. ह्या पद्धतीने आपण मटकी ही रात्रभर भिजून घ्यायची. ती भिजवल्यानंतर काय करायचं, आता ह्या मटकीला आपण 3 ते 4 पाण्याने धुवून घेणार आहोत. जो काही उग्रा वास असतो तो निघून जातो, त्यामुळे आपली भाजी खराब होत नाही, पुन्हा भाजीचा वास देखील येत नाही. 3 ते 4 पाण्याने मी धुवून घेतली. लगेच एका कढईमध्ये आपण तिला काढून घेतली. त्याच्यातलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं. लगेच साईडला एक कढई घ्यायची. त्या कढईत आपण सर्वप्रथम 3 ते 4 ग्लास पाणी गरम करून घेणार, जेणेकरून आपली मटकी ही अगदी मोकळी अशी त्या पाण्यात भिजेल इतपत आपण पाणी हे घालायचं. पाणी घातल्यानंतर म्हणजे आपलं पाणी गरम झाल्यानंतर काय करायचं, धुतलेली संपूर्ण मटकी आपण यामध्ये टाकून घेऊया. मटकी घातल्यानंतर तिला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. हिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची मटकीला. मटकी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये लगेच आपण काही खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी 3 ते 4 तमालपत्र घेतले, 1 ते 1.5 इंचेचा आपण यामध्ये दालचिनी, 3 ते 4 लवंग, 4 ते 5 काळे मिरे, हिरवी विलायची आणि हे संपूर्ण मसाले घातल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ देखील घालून घेणार. जेवढं आपल्या भाजीला लागणार आहे त्या अंदाजाने आपण यामध्ये लगेचच मीठ देखील टाकून घ्यायचं. भाजीला अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये लगेचच हळद देखील घालून हे संपूर्ण साहित्य आपण घातल्यानंतर तिला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. खडे मसाले आपण आता देखील टाकून घेऊ शकतो किंवा डायरेक्ट तुम्ही फोडणीमध्ये देखील वापरले तरी काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला फोडणीमध्ये नसेल घालायचं या पद्धतीने देखील आपण घातले तरी काही हरकत नाही. मंद आचेवरती आपण आता ही मटकी 90% शिजून घेणार आहोत. पूर्णपणे मटकी आपल्याला शिजून घ्यायची नाही. फोडणी दिल्यानंतर आपण मटकी पुन्हा आणखी 10% ही शिजून घेणार आहोत. म्हणून इथे मी बरोबर 3 ते 4 मिनटं मंद आचेवरती 90% शिजेपर्यंत मटकी ही शिजून घेतली. लगेच काय करायचं, झाकण हे काढून घ्यायचं. झाकण काढल्यानंतर गॅस हा लगेचच आपण बंद करायचा. बंद केल्यानंतर अशा पद्धतीने आपण मटकी व्यवस्थित चेक करून घ्या. जर आपली मटकी व्यवस्थित शिजली नसेल तर पुन्हा तिला आणखी शिजून घ्या. तर मटकी अगदी परफेक्ट अशी आपली शिजून तयार झाली आहे. त्यानंतर साईडला लगेचच आपण याचा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे बारीक चिरून घेतलेले मध्यम आकाराचे 2 कांदे, बारीक चिरून घेतलेले 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण. सर्वप्रथम आपण आलं लसणाची पेस्ट तयार करून घेतली. लगेचच टोमॅटोची देखील अजिबात पाणी वगैरे न घालता त्याची देखील आपण पेस्ट ही तयार करून घ्यायची. आता आपल्या परफेक्ट असे मसाले तयार झाले. त्यानंतर भाजीला फोडणी देण्यासाठी आपण कढई गरम करून घ्यायची.
नेहमीपेक्षा आपण आता ह्या भाजीमध्ये तेलाचं प्रमाण जास्ती वापरणार आहोत. जर तुम्हाला कमी देखील वापरायचं असेल तरी काही हरकत नाही, पण आज आपण अगदी परफेक्ट अशी आचारी स्टाईल आपल्याला भाजी बनवायची, त्यासाठी इथे मी थोडंसं तेल हे जास्ती घातलं आहे. तेल हे तापल्यानंतर लगेच याच्यामध्ये जर आपल्याकडे कढीपत्ता असेल कढीपत्ता घाला किंवा या पद्धतीने 1 ते 1.5 चमच्यावर जिरे अगदी छान असं फुलून घ्यायचं. जिरे आपले फुलल्यानंतर लगेच जो आपण कांदा कापून घेतला आहे तो आपण यामध्ये टाकून मंद आचेवरती छान याला देखील हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण आता म्हणजे सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. जो काही आपण आता यामध्ये कांदा वापरला आहे तो अगदी बारीक असा कापून घेतला आहे, त्यामुळे आपला कांदा अगदी छान असा एकसारखा तेलामध्ये परतेल आणि त्यामुळे आपली भाजी चवीला गोडसर लागणार नाही, अगदी चविष्ट ती तयार होते. पुन्हा आणखी कांद्याचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर तुम्हाला कांद्याचं प्रमाण कमी घालायचं असेल किंवा तुम्हाला ग्रेव्ही अगदी घट्टसर लागत असेल तर थोडा कांदा जास्ती घातला तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपला कांदा हा परतून घ्यायचा. कांदा आपला परतल्यानंतर काय करायचं आहे, लगेचच जे काही आपण आलं लसणाची पेस्ट तयार करून घेतलेली ती यामध्ये घालून घेऊया. आलं लसणाची पेस्ट कांदा छान परतल्यानंतरच घाला, आधी घालून घेऊ नका. त्यामुळे काय होतं, आलं लसणाची पेस्ट ही तळाशी लागते आणि आपला कांदा हा व्यवस्थित परतला जात नाही. म्हणून कांदा छान परतल्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट देखील आपण छान परतून घेतली. आपली ग्रेव्ही अगदी चविष्ट आणि थोडंसं तिचं जे टेक्स्चर असतं ते घट्टसं होण्यासाठी आपण यामध्ये 2 चमचे बाजरीचं पीठ घातलं. हे अगदी सिक्रेट असा इन्ग्रेडियंट्स खानदेशी जी भाजी आचारी बनवत असतात त्यामध्ये अगदी आवर्जून आपलं बाजरीचं पीठ हे वापरलं जातं, म्हणून मी इथं बाजरीचं पीठ वापरलं आहे. त्याला देखील आपण छान भाजून घेतलं आहे. बाजरीचं पिठाचा अंदाज कमी जास्ती आपण आपल्या आवडीनुसार करून घेऊ शकतो. त्यामध्ये लगेचच आपण जो आपला घरगुती काळा मसाला असतो तो आणि लाल तिखट इथं मी घातलं आहे. काळा मसाला नसेल तर लाल तिखट, जिरेपूड, धनेपूड आणि आपला नेहमीचा पिवळा मसाला घाला. मसाला अगदी छान परतून घेतला आहे. मसाला अगदी छान परतल्यानंतर लगेचच आपण यामध्ये जी टोमॅटोची प्युरी केलेली होती ती घालून तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामुळे काय होणार आहे, आपले जे मसाले आहेत ते अजिबात करपणार नाही. तिला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडंसं मीठ घाला. मिठामुळे आपला जो टमाटा आहे तो अगदी लवकर शिजेल आणि आपल्या भाजीही अगदी छान तयार होईल. तर टमाटा घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेतलं आहे. या पद्धतीचं तेल सुटल्यानंतर लगेचच आपण काय करायचं, जी शिजलेली मटकी ते आपण यामध्ये अगदी थोडीशी टाकून घ्या. थोडीशी घातल्यामुळे लगेच तिला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि याच्यामुळे काय होईल, आपला मसाला करपणार नाही. आणि त्यानंतरच आपण यामध्ये उरलेली संपूर्ण भाजीही टाकून घ्या.
जर तुम्हाला खडे मसाले दाताखाली आलेले आवडत नसतील तर ज्यावेळेस आपण मटकी शिजवून घेतली आणि थोडीशी गार झाली त्यावेळेस ते खडे मसाले काढून घेतले तरी काही हरकत नाही. त्याच्यातला संपूर्ण फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरलेला असतो, म्हणून काढलं तरी काही हरकत नाही. तर मी आता खडे मसाले देखील राहू दिले, तसंच संपूर्ण टाकून घेतले. त्यानंतर लगेच मी पुन्हा आणखी थोडंसं पाणीही गरम करून घेतले. पाणी गरम केलेलं यामध्ये घातले, यामुळे भाजीला चव देखील छान येते आणि तरी देखील अगदी छान येतो, कलर छान येतो. गार पाणी घातलं तर तरीही व्यवस्थित येत नाही आणि भाजी देखील चविष्ट ती लागत नाही. गरजेनुसार आपण पाणी घातलं आहे. त्यानंतर लगेच यामध्ये कोथिंबीर घातली अगदी भरपूर अशी चिरून, तिला व्यवस्थित मिक्स करून घेतले. ते मिक्स करून झाल्यानंतर मंद आचेवरती आता ह्या भाजीला आपण छान अशी उकळी येऊ द्या. या पद्धतीची भाजीला उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये अगदी थोडंसं शेंगदाण्याचं कूट हे घातलं आहे. शेंगदाण्याचं कूट देखील आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती घालून घेऊ शकतो. भाजी तुम्हाला जर पातळ वाटत असेल तर थोडं जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. पुन्हा आणखी ती भाजी उकडल्यानंतर थोडी घट्टसर होईल म्हणून त्या अंदाजाने आपण व्यवस्थित पावडरही घाला. डायरेक्ट देखील अख्खे शेंगदाण्यांचा वापर केला तरी काही हरकत नाही. फक्त ज्यावेळेस आपण मटकी शिजवायला घेतो त्यावेळेस आपण शेंगदाणे हे घाला, त्यामुळे आपले शेंगदाणे अगदी छान शिजून ते तयार होतील. तर शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मंद आचेवरती आपण 3 ते 4 मिनटं भाजी ही छान शिजवून घेणार आहोत. जी काही 10% आपली भाजी होती ती देखील शिजून तयार होते. आपला जो रस्सा असतो तो देखील अगदी परफेक्ट तयार होतो. तुम्ही बघू शकाल लगेच मी मंद आचेवरती 3-1 मिनिटभर तिला छान शिजवून घेतले. लगेच गॅस हा बंद केला आहे आणि अगदी छान अशी आपली परफेक्ट आचारी स्टाईल आपली भाजीही तयार झाली. तरी तर आपल्या भाजीला अगदी अप्रतिम अशी आली, पण तेवढीच चवीला देखील अगदी छान अशी आपली भाजीही परफेक्ट खानदेशी लग्न पंक्तीतली भाजी आपली तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.